नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे ApalaVidarbha LIVE मध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आता तुम्ही माझ्या मागे बघताय ते WASHIMचं बस स्थानक आहे आणि बघूया इथं सर्वसामान्य जनता काय बोलते आणि कसं आहे, सर्वसामान्य जनतेचा खरंच विकास झालाय का हे जाणून घेणार आहोत आपण. चला तर मग माझ्या बरोबर.
ऐकायला येत नाहीये.
तुम्ही कुठून आलाय?
मी इथूनच आलो.
बर, काय म्हणताय WASHIMचं शहर?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
हा.
बर, काय म्हणताय वातावरण,
वातावरण काय कशाचं?
राजकारण काय म्हणते?
राजकारण चालूच आहे नेहमीच जे आहे ते, त्याच्यात काय फरक नाहीये, काही नाही फरक.
फरक नाही. काय बीजेपी सरकार म्हणते आजचे दिन आल्या.
कोणतेच सरकारचे अच्छे दिन नाही आहेत, याच काय कोणत्याच नाही आतापर्यंत नाही.
हा हा, कुठल्याही सरकारचे आजचे दिन नाही. काय फक्त आश्वासन देत काय?
बस आश्वासन देतात आणि झालं.
बर, अरे काय म्हणताय दादा, फोटो नंतर काढा की राव. काय म्हणताय, काय वाटतंय युवकांना, वाटतंय का बदल व्हायला पाहिजे?
हो हो. हो, बदल व्हायला पाहिजे ना.
हा, बरं, काय वाटतंय बरं, बीजेपी सरकार चांगलंय का?
चांगला आहे.
चांगलंय वाटतंय का आजचे दिन आलेत म्हणून?
चांगला आहे. हो, अच्छे दिन आले ना.
हा हा, बर, तुम्ही कुठले आहेत?
प्रगती होईल, शहराचा विकास होईल. मी मंगरुळपीरचा.
मंगळूर.
हा.
बर, काय वाटतंय बरं इथं कोणाचं वर्चस्व वाटतंय?
इथं अनिल केंदळे.
अनिल भाऊ केंद्रे येतील का?
हा.
पण राजकारणात त्यांना अनुभव नाही म्हणताय.
नाही, अनुभव आहे.
हा, पण नवीन चेहऱ्याला ऍक्सेप्ट करतील का?
अनुभव आहे तसा. हो, ऍक्सेप्ट करतील.
बर, सरांना विचारूया. सर नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. अकोल्यावरून आलोय साहेब.
अकोल्यावर ना.
हो.
बर, रस्त्यांची कामं झालेत का हो?
इथल्या तर नाही झाली हो, अकोल्यातली झाली आमच्या.
अकोल्यातले झाले.
हो.
काय लाव WASHIM मध्ये लय दूर म्हणतात,
दूर तर आहेच, मेन रोडही चांगला नाही आहे.
काय मेन रोडही चांगला नाही, काय लय त्रास होतोय का?
हो की. हो, आम्ही महिन्यातून 2 वेळेस येतो, पण त्रास होतो धुळीचा.
बर,
आणि
हा हा, बर, काय म्हणते जनता, वाटते का बदल करीन या बारीने?
बदल आता हे लोकल इलेक्शन आहे, आता याच्यात काय काय सांगू नाही शकत.
हा, पण वाटतंय का बदल होऊ शकतो का?
बदल होऊ शकतो.
होऊ शकतो.
हो.
काय वाटतंय का बीजेपी पट्टे सरकारला
हो, बीजेपीला फायदा तर होईलच तसा. खाली वर सरकार आहे ते, त्यामुळे लोकांची कल मानसिकता जसा.
फायदा होईल? हा, पण लाडक्या बहिणीमुळे कुठेतरी लाडक्या दाजीला काय महागाईचा झटका बसतोय का?
महागाईचा झटका आता याचे पैसे येऊन राहिले ना बाया, दाजीला नाही फटका बसत.
हा, दाजीला नाही फटका बसत.
नाही नाही,
काय वाटतंय का आजचे दिन आल्यात?
तसं तर काही नाही वाटत.
बर, इकडे विचार. सर कशा आहात? थांबा थांबा थांबा, काय म्हणताय, कशा आहात?
एकदम बरं आहे.
बर, काय विकताय चक्के लेमन गोळे, काय महागाई काय म्हणते?
अरे महागाई तर लय झाली.
हा
ते सध्या जे निवडणूक आहे, आपले नागरिकाच्या हितासाठी काम करायला आपल्याला माणूस पाहिजे.
हा हा, बर, हा
आला का लक्षात? WASHIM भंगार आहे. डेपोमध्ये काय जिल्ह्याचं ठिकाण आहे, एवढा लाईन आहे, डेपो बांधला, लोक काही सांगत नाही, काही नाही.
हा, बरोबर बरोबर.
आपले आमदार खासदार काही सांगत नाही.
हा, बर, काय वाटतं बरं आता कोणाची हवा वाटते?
हवाचा काय सांगता येत नाही.
पण बीजेपीची हवा आहे म्हणते तिकडे, वाटतंय का बीजेपी?
ते वरी सरकार आहे ना दादा, लोक त्यालाच देणार आहे.
हा, पण आज
त्यानंतर आला कोरोना काल, ते सगळे लंपास झाले व्यापारी.
हा बरोबर बरोबर
व्यापारीच्या हितमध्ये काय केलं पाहिजे सरकारनं,
बरोबर आहे, बरोबर आहे. व्यापाऱ्यांच्या हितामध्ये काहीतरी केलं, बरोबर, नक्कीच व्यापाऱ्यांच्या हितामध्ये काहीतरी केलं पाहिजे.
हे आपली विनंती आहे सरकारनं.
कुठून आलाय?
आढळून.
बर, काय म्हणताय एकंदरीत शेतकरी वर्ग सुखी आहे का?
नाही नाही.
नाही. सरकार तर म्हणते आम्ही एवढे पैसे देतोय, मग खरंच शेतकऱ्यांच्या खात्यात येत आहेत का?
खात्यात पैसे येतात,
हा, मग फायदा होतोय का?
फायदा होतो ना.
आणि मग शेतकरी कसं सुखी नाही म्हणताय तुम्ही?
तेवढ्या पैशाने काय नाही होणार त्याच्या 2000नी 2000नी काय होणार आहे?
हा, किती येत आहेत? हा, बरं, काय वाटतं बरं महाविकास आघाडीचं सरकार चांगलं होतं का महायुतीचं? तरी काय सांगू शकत नाही.
नाही
बरं, काय वाटतं बरं तुमच्या WASHIM शहराचा विकास झालाय का हो?
नाही.
नाही, काहीच नाही झाला विकास.
विकास कुठं झालाय? काहीच नाही. जिल्हा होऊन किती वर्ष झाले?
हा, सत्ता कोणाची होती इथं?
सत्ता तर आता सेनेची होती, आता भाजपची आहे.
हा, म्हणजे एवढा संभ्रम आहे राजकारणात. बरोबर आहे, सर्वसामान्य जनतेलाच खूप मोठा.
होणार
पण असं वाटतंय का कधीतरी बॅलेट पेपरवरच निवडणूक व्हायला पाहिजे?
नाही.
नाही. बरं, काय वाटतं व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
पण हे म्हणतात बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायचं म्हणलं की वेळ लागतो.
वेळ लागेल पण पारदर्शकता राहते ना इलेक्शन मध्ये.
बरोबर, इकडे बघूया. अरे बाईंना विचारूया, आजी कशा आहात? तब्येत पाणी काय म्हणते?
हो.
बरी का? अरे या वयात फिरत आहे काही इष्टी मोफत आहे का?
नाही.
नाही, इष्टी मोफत नाही आहे.
हो ना, आहे ना. हम्म.
हो, तुम्ही सांगू नका हो, बोलून द्या त्यांना. बरं, काय म्हणताय तब्येत पाणी काय म्हणते?
तब्येत चांगली आहे.
लेकीकडे चाललात काय?
मी चालली नरसी नामदेव.
हा, बर, काय वाटतंय का सर्वसामान्यांचं सरकार आहे?
हो.
आहे. बर, इकडे सर नमस्कार, या तुम्हाला बोलायला संधी देतो.
नमस्कार.
काय वाटतंय एकंदरीत सरकार पाहिजे बीजेपीचं का बदल व्हायला पाहिजे?
बीजेपी सरकार पाहिजे सर.
का बरं?
बीजेपी लाडकी बहीण योजना, म्हाताऱ्या माणसाला पेन्शन, एसटी फुकट,
हा हा, पण निम्मी जनता तर म्हणते ही इलेक्शन साठी तर लाडकी बहीण आहे.
सर्व सुविधा. लाडकी बहीण आहे म्हणून सगळं सगळं देऊन राहिली नाही सरकार.
पण असं वाटतंय का इलेक्शन झालं बंद होईल?
नाही, बंद नाही होत.
नाही.
नाही, बंद नाही होत.
बर, तुम्ही कुठले?
मी WASHIM चा जो.
बर, काय वाटतं बरं WASHIMला कोण चेहरा राहील?
केंद्र साहेब.
केंद्रीय साहेब.
हो, केंद्र साहेब 100%.
हा, पण विरोधकांची जर सत्ता आहे 15 वर्ष झालं, मग आता कसं काय वाटत?
हो. सत्ता काय असो ना, सगळे जागा कुठे येतं लोकांना.
हा
लाडकी बहीण योजना आहे, म्हाताऱ्या माणसाला फ्री योजना आहे आणि म्हाताऱ्या माणसाला पगार आहे, सगळं देऊन राहिले सगळं.
हा हा हा,
गोरगरिबाला धान्य आहे.
बरोबर.
गोरगरीब फुकट धान्य आहे, फुकट धान्य आहे ना.
हा, गोरगरिबाला जात.
काय देत आहे?
हा,
काम करायचं काम नाही लोकांना.
बरोबर आहे.
पण विरोधक म्हणतायत हे बॅलेट पेपरवर निवडणुका घेत नाहीत म्हणून ईव्हीएम वरती निवडून येत आहे, शेतकऱ्यांना आश्वासन देत आहेत, पैसे देत नाहीत.
अहो बॅलेट पेपरचा विषयच नाही ना, जग कुठं चाललं आपलं?
हा,
आता बॅलेट पेपर कुठं आपण शिकलेले माणसं हो ना.
बरोबर.
आज ऑनलाईन पेमेंट चालू आहे, सगळे सरकार इकडे तिकडे घुमून राहिली, तरी तुम्ही सगळं चालून राहिलं, तुमचं मत कसं ऑनलाईन होत नाही हो?
हा, पेमेंट ती ऑनलाईन जमतंय. बरोबर बरोबर
मग सांगा तुम्ही, तुमच्या खात्यातले पैसे ऑनलाईन केल्यावर बरोबर येतात का नाही? मग मतदान जेव्हा याच्यात घेतल्यावर मग बरोबर जाते का नाही?
बरोबर. हा, बरोबर बरोबर.
जातेच ना. मग सरकारची काही लोकांची विरोधकांची कमजोरी आहे, त्याला मत नाही पडलं की बॅलेट पेपर घ्या, का घ्या, म्हणजे आपण मागे यायचं का आता?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा,
कशासाठी यायचं मागे आपण?
बरोबर आहे. हो मुद्दा आहे ना, मत नाही पडलं की बॅलेट पेपर.
मतदान पहिले बॅलेट पेपर नको, बॅलेट पेपरचा विषयच नाही.
हा,
बॅलेट पेपर काय झालं आपल्याला?
बरोबर आहे. WASHIM शहराचा विकास वाटतोय का?
विकास होईल ना, विकास होणारच आहे ना. बीजेपी आल्यावर विकासच होणार आहे WASHIMचा, WASHIMचा विकासच होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण हे म्हणतात बीजेपी हटाव देश बचाव, वाटतंय का एवढं शक्य?
अहो बीजेपी आहे म्हणूनच देश आहे, बीजेपी आहे म्हणून देश आहे.
हा, बरोबर बरोबर.
तुम्ही पहा ना, बीजेपीच्या काळात आज मोदीच्या राज्यात 10, 11, 13 वर्ष झाले, पूर्ण रस्ते पहा, काम पहा, कामाची क्वालिटी पहा.
हा हा,
या अगोदर सरकार होते दुसरे, तर काम पहा ना.
बरोबर आहे. नक्कीच काम सुद्धा पाहिलं पाहिजे, इकडे बघितलं पाहिजे.
पुसदला चाललोय.
पुसदला झालाय.
हा.
बरं, काय वाटतंय बरं युवा पिढीला काय वाटतंय, कोणाची सत्ता यायला पाहिजे?
सत्ता तर काम करणाऱ्या, विकास करणाऱ्यांची यायला पाहिजे.
हा, बरं, इकडे काय वाटतंय, कोणाचं काम चांगलं आहे?
हा. आता मी इथं राहत नाही सध्या, मी 5-6 वर्ष झाले दिल्लीला राहतो, तर मी इकडे सध्या झालेलो आहे.
पण काय वाटतंय बरं, बीजेपी सरकार चांगलं आहे का?
हो आहे ना.
आहे.
हा.
बरं, काय वाटतंय बरं बीजेपी सरकार बद्दल नाराज वाटते, खरंच वाटते का बीजेपी सरकार?
नाही नाही, राजकारणातलं आपल्याला माहित नाही. आपला आहे समाजाचा विकास झाला पाहिजे, समाजाचं कल्याण झालं पाहिजे.
बरोबर आहे.
ते सत्ता कोणाचीही असू द्या, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
लोक कोणासाठी, प्रतिनिधी आपण कोणासाठी निवडून देतो?
हा,
समाजासाठी. तर समाजाचं काम केलं तर समाजासाठी पक्ष कोणताही असू द्या.
बरोबर आहे, काम केलं पाहिजे.
हम्म.
पण लाडक्या बहिणीचा त्याचा फायदा होतोय का खरंच?
हो ना, येत आहेत ना.
हा, पण एकंदरीत महागाई वाढली आहे.
हा. हा.
लोक म्हणतात महागाई वाढली, महागाई वाढली.
आता ते कसं आहे माहिती आहे का, शेवटी आपण ज्यांना निवडून देतो त्यांना शिवा घालणार, तर मग ही चूक आपली आहे ना, आहे का नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. पण असं वाटत नाही का दर 5 वर्षाला बदल व्हायला पाहिजे?
हा, 5 वर्षांनी बदल व्हायला पाहिजे, पण तुम्ही विश्वास कोणावर ठेवणार?
बरोबर आहे,
शेवटी कसं आहे ना, विकास महत्वाचा आहे, शिक्षण महत्वाचं आहे, लोकांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण व्हायला पाहिजे, आहे की नाही?
बरोबर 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 आहे.
मग आता तुम्ही जर म्हणसाल की आता बीजेपी वाईट आहे तर मग काँग्रेस चांगली आहे का?
हा, हा एक मुद्दा तिथे.
आपण कोणाच्या कोणाच्या पोटामध्ये बघून नाही जाऊ शकत ना, आपण कोणाच्या मनातलं कसं ओळखणार?
बरोबर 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 आहे, बरोबर
तर शेवटी आता ते जे निवडून देणार त्यांनी आपल्याला विश्वास दिला पाहिजे की बाबा आम्ही हे करू ते करू, त्या गोष्टी लोकांच्या प्राथमिक गरजा पूर्ण झाल्या पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
हा.
नक्कीच त्या लोकांच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे.
मित्रांनो, आता सध्या आपण आलतो वाशिमच्या बस स्थानकावरती. वाशिमच्या बस स्थानकावरती जनतेचा कौल घेतलेला आहे. जनता बघूया, जनता जनार्दन आहे आणि जनतेचा कौल हेच असते. पात्र आपला विदर्भ लाईव्ह छोटा पुढारी विशेष कार्यक्रम.